अजिनोमोटो म्हणजे चायनीज मीठ. याच्या वापरामुळे अनेक वेळेला कॅन्सर होतो किंवा अनेक गंभीर आजार होतात, हे आपण कुठे ना कुठेतरी ऐकलेलं असेल. तर मग चला समजून घेऊया, खरंच अजिनोमोटो किंवा चिनी मिठाच्या वापरामुळे आजार होतात का, किंवा या बाबतीमध्ये शासनाचं काय गाईडलाईन आहेत ते देखील आपण समजून घेऊया. आपल्या जिभेवरती 5 प्रकारच्या चवीचे रिसेप्टर असतात: आंबट, गोड, खारट, तिखट आणि स्वादिष्ट. स्वादिष्ट या प्रकारामध्ये मांसाहारी पदार्थांची चव किंवा शाकाहारामध्ये टोमॅटोसारख्या पदार्थांची चव या स्वादिष्ट रिसेप्टरशी संबंधित असते. अजिनोमोटोसारखा पदार्थ अन्नपदार्थांमध्ये चव वाढवण्यासाठी वापरला जातो. अजिनोमोटोला मोनोसोडियम ग्लुटामेट किंवा MSG असंही म्हणतात. मराठीमध्ये याला चायनीज मीठ असं आपण बरेच वेळा म्हणत असतो, कारण चायनीज पदार्थांमध्ये चायनीज पदार्थांची चव वाढवण्यासाठी याचा विशेष करून उपयोग केला जातो. आणि याचा वापर जो आहे तो भारतीय नियामक संस्थेने 100 ग्रॅममध्ये 1 ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये अजिनोमोटोचा वापर असावा असं आपल्याला नियमावली घालून दिलेली आहे. तसंच काही देशांमध्ये अजिनोमोटोच्या वापरावरती कायमस्वरूपी बंदी देखील घालण्यात आलेली आहे. अजिनोमोटो हा शब्द जपानी भाषेतून आलेला आहे. याचा अर्थ चवीचं सार असा होतो. अजिनोमोटोच्या वापराबद्दल जरी मोठ्या प्रमाणामध्ये संशोधन उपलब्ध नसलं तरी देखील डोकेदुखी, घाम येणे, ब्लड प्रेशर अशा स्वरूपाच्या समस्या उद्भवू शकतात. आता ही सगळी रंजक माहिती आपल्याला कशी वाटली त्याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. धन्यवाद.